वीस डिसेंबर दोन हजार तीन म्हणजे बरोबर वीस वर्षापूर्वी पोलिसांना एक फोन आला. हा फोन होता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील नांदोस गावातून. त्याच गावातील जंगलात गावकऱ्यांना एक मृतदेह सापडला. बाहेर पावसाची बॅटिंग सुरू होती, अशातच पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. तपास करत असताना त्याच ठिकाणी पोलिसांना दुसरा मृतदेह सापडला. पुढे जाऊन पुन्हा पोलिसांना तिसरा मृतदेह सापडला. असं करत करत त्याच दिवशी पोलिसांना तब्बल सात मृतदेह सापडले. पण अंधार झाला आणि पोलिसांनी त्यांचा शोध तिथेच थांबवला. पण ते मृतदेह सापडण्याचं प्रमाण काही थांबलं नाही. मग पुढे काय घडलं? ते मृतदेह कुणाचे होते? त्यांना का मारण्यात आलं असेल? दोन हजार तीन साली झालेलं हे नांदोसमधलं हत्याकांड काय होतं? चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. त्या दिवशी पोलिसांना सात मृतदेह सापडले आणि दुसऱ्या दिवशी आणखीन तीन मृतदेह पोलिसांना सापडले. पण हे काय चाललं होतं काही समजण्याचा मात्र मार्ग नव्हता. आणि ते मृतदेह कालचे परवाचे असे नव्हते, तर काही पूर्णतः सापळे झाले होते, तर काही कुजत चाललेल्या अवस्थेत होते. पोलिसांनी सगळ्या मृतदेहांची तपासणी केली, काही मिळतंय का पाहण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणत्याच मृतदेहात काहीच मिळालं नाही. अखेर त्यांना एक डायरी मिळाली, त्यामध्ये अनेक नंबर होते आणि ती डायरी होती केरुभाई माळी या व्यक्तीची. त्या डायरीमधील प्रत्येक व्यक्तीला अर्थात नंबरला पोलिसांनी फोन केला. केलेल्या फोनमधून पोलिसांना इतकी माहिती मिळाली की केरुभाई माळी नावाच्या व्यक्तीने काही लोकांकडून पैसे उसने घेतले होते, तर काही केरुभाईंचे मित्र होते. यातून पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे केरुभाईंना पैसे उसने घेतल्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज होतं. केरुभाईंची मुंबईत दोन भाजीची दुकानं होती. याशिवाय पोलिसांनी त्या लोकांच्या मदतीने अर्थात केरुभाई माळी यांचा नंबर देखील मिळवला आणि त्यानंतर पोलिसांनी केरुभाई माळी यांचे कॉल रेकॉर्ड तपासून पाहायला सुरुवात केली. त्यात एक असा नंबर पोलिसांना सापडला ज्या नंबरवरून केरुभाईंनी सतत कॉल केले होते किंवा त्यांना कॉल येत होते. त्या नंबरला पोलिसांनी फोन केला, मात्र त्या व्यक्तीकडून पोलिसांना योग्य उत्तर मिळालं नाही. त्या व्यक्तीने नंतर असं सांगितलं की मी एक एल I C agent आहे, माझे लोकांना फोन येत जात असतात. मात्र पोलिसांना संशय आल्याने त्यांनी त्याच्यावर पाळत ठेवली. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर जे सत्य उघड झालं ते मात्र वेगळंच होतं. त्या व्यक्तीचं नाव होतं संतोष चव्हाण. संतोष चव्हाण हा एक भोंदू बाबा होता. लहानपणापासूनच तो त्यांच्या मामाकडे राहत होता. संतोष चव्हाण हा पूर्वी रामजी बाबा नावाच्या एका मांत्रिकाच्या संपर्कात होता. तेव्हा रामजी बाबा हा भोंदू बाबा असून तो लोकांना फसवून त्याच्याकडून लाखो रुपये कमवतो हे त्याच्या लक्षात आलं.
त्याचप्रमाणे आपणही बुवाबाजी करून पैसे कमवूया असं संतोषला वाटू लागलं. हे काम करण्याच्या आधी संतोषनं त्याच्या काही मित्रांना देखील हाताशी धरलं. बघता बघता संतोषचा हा प्लॅन आकार घेऊ लागला आणि लोक त्याच्याकडे समस्या घेऊन येऊ लागले. संतोषला या भोंदूगिरीतून चांगलेच पैसे कमवता आले. मात्र संतोषची ही भोंदूगिरी फार काळ चालू शकली नाही. लोक त्याच्याकडे त्याचे पैसे परत मागायला येऊ लागले. मग मात्र त्याची पंचायत झाली आणि त्याच्या डोक्यात एक नवीन प्लॅन शिजू लागला. त्यानं त्याच्या साथीदारांना सांगितलं की अशा लोकांना शोधा जे गरजू आहेत, ज्यांना पैशाची गरज आहे, आणि त्यांना असं सांगायचं की आम्ही पैशाचा पाऊस पाडतो. आणि त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली. याच वेळी त्यांना केरुबाई नावाचा गृहस्थ भेटला, ज्याला पैशाची अत्यंत गरज होती. त्यांनी त्यांना पैसे मिळण्याचं आणि आम्ही पैशाचा पाऊस पाडून तुम्हाला श्रीमंत करू असं स्वप्न दाखवलं. मग काय, गरजेपोटी माणूस हवं ते करायला लागतो म्हणतात ना, तसंच काहीसं झालं. केरुबाई माळींनी उसने घेऊन जमापुंजी काढून चार लाख रुपयांची व्यवस्था केली. त्या भोंदू बाबाने आजचा दिवस चांगला असल्याचं सांगत त्यांना एका जंगलात घेऊन गेलं. त्यावेळी केरुबाई माळी, त्यांची बायको आणि त्यांची दोन मुलं असे सगळेजण त्यावेळी तिथं उपस्थित होते. त्याचवेळी अचानक जंगलातून चालत जात असताना केरुबाई माळींच्या डोक्यात कोणीतरी कुऱ्हाड टाकली आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. असं करत संतोष चव्हाण आणि त्याच्या साथीदारांनी त्यांची बायको आणि मुलांची देखील हत्या केली आणि पैसे घेऊन तेथून पसार झाले. इतर सहा जणांची देखील त्यांनी याचप्रमाणे हत्या केल्याचं चौकशी दरम्यान त्यांनी कबूल केलं. यामध्ये ज्या सहा जणांची हत्या झाली त्यामध्ये बदलापूरचे विनायक पिसाळ, विजयसिंग दुधे, दादासाहेब चव्हाण आणि संजय गौरे होते. तीस ऑक्टोबर रोजी या सगळ्यांची हत्या झाली होती. इतर बळी केरुबाई माळी यांच्या कुटुंबांची हत्या चौदा नोव्हेंबर रोजी करण्यात आली. प्रत्येक प्रकरणात पंचावन्न हजार ते तीन लाख रुपये लांबवण्यात आले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पीडितांकडून लाखो रुपयांचा ऐवज लुटण्यात आला होता. अशा केसमध्ये खरं तर आरोपींना पुराव्याअभावी शिक्षा होत नसते, मात्र पोलिसांनी प्रयत्न केले आणि आरोपींनी रानटीपणानं व थंड डोक्याने हत्याकांड केले, त्यामुळे फाशीची शिक्षा कायम ठेवावी असा युक्तिवाद केला आणि न्यायालयानं या सगळ्यांना म्हणजे या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली. त्यातील चार जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि दोन जणांना पुराव्याअभावी सोडण्यात आलं. आणि हे हत्याकांड अगदी सगळीकडे नांदोस हत्याकांड म्हणून ओळखलं जातं. पैसा आणि गरज माणसाला जीव घेण्यापासून ते जीव जाईपर्यंत काहीही करायला लावतो हे मात्र नक्की. आज देखील अनेकदा अंधश्रद्धेपोटी निष्पापांचे जीव जाणाऱ्या घटना घडतात, त्यामुळे अशा गोष्टीपासून सावध राहा. तुर्तास तरी या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. आमची क्राईम स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर इतरांना नक्की शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD Marathila लगेच सबस्क्राईब करा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.